जर तुम्हालाही वाटत असेल की स्वतःचं घर असावं, गाडी, सुख समृद्धी यावी, कर्ज संपावं, हातात पैसा टिकावा, आयुष्यात स्थैर्य यावं, तर आज हा एक मंत्र पूर्ण श्रद्धेने स्वामींवर विश्वास ठेवून शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या मंत्राचा अनुभव आजपर्यंत स्वामींच्या असंख्य भक्तांना आलेला आहे. हा मंत्र ज्या घरामध्ये रोज लावला जातो त्या घरामध्ये स्वामी असा धनकृपेचा भंडारा भरतात की तो कधी संपत नाही. जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमचं संपूर्ण कर्ज दूर व्हावं, स्वप्न पूर्ण व्हावीत आणि आयुष्यभर पैशाची कमतरता भासू नये, तर आजच आत्ताच या क्षणी हा मंत्र तुमच्या मोबाईलवर तुमच्या घरामध्ये लावून ठेवा आणि स्वामींचा चमत्कार अनुभवा. हा मंत्र लावता क्षणी घरात सकारात्मक ऊर्जा संचारेल, मनातील भीती दूर होईल, दुःख, दारिद्र्य आणि गरिबी हळूहळू कायमची नष्ट होईल. ओम श्री स्वामी समर्थाय कृपाछत्रदाताय नमः.